राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आपल्या खाजगी दौऱ्यानिमित्त वेंगुर्ल्यात दाखल झाले. यावेळी त्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत वेंगुर्ल्यासारखी सुंदर जागा महाराष्ट्रात नाही, येथे यायला नेहमीच आनंद होतो, असे गौरवोद्गार काढले. त्यांनी वेंगुर्ल्यातील सागर बंगल्याचा विशेष उल्लेख करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. पवार यांनी बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावाने उभारण्यात आलेल्या समुदाय केंद्राला भेट देत तेथील उपक्रमांची माहिती घेतली. या केंद्रामुळे नाथ पै यांच्या कार्याचा विस्तार होण्यास मदत होईल, असे सांगत त्यांनी नव्या पिढीने त्यांचा आदर्श जोपासण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात शरद पवार यांच्या हस्ते बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राच्या अधिकृत वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमास konkan कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय भावे, फोमेंतो रिसॉर्टचे चेअरमन अवधूत तिबलू, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, बॅरिस्टर नाथ पै फाउंडेशनच्या अदिती पै, सचिन वालावलकर, उमेश गावळणकर, व्हिक्टर डांट्स, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, जिल्हाध्यक्ष अमित सामंत, नर्मदा कुबल, इर्शाद शेख, प्रांताधिकारी हेमंत निकम, मुख्याधिकारी नातू आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सचिन वालावलकर यांनी केले. ही भेट शरद पवारांच्या सिंधुदुर्ग दौऱ्याचा एक भाग होती.